कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते काही दिवसापूर्वीच शासकीय आढावा बैठकचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जवळपास बत्तीस विभागाच्या शासकीय अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता व प्रत्येकाने आपापल्या मागण्या या आढावा बैठकीमध्ये मांडल्या होत्या. एस टी महामंडळाकडनं देखील या आढावा बैठकीमध्ये पाच नवीन बसेस कर्जत आगारासाठी मागण्यात आलेल्या होत्या. एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांच्या या मागणीला लक्षात घेत सातत्यानं आमदार महेंद्र थोरवे यांनी या गोष्टीचा पाठपुरावा करत आज दिनांक चौदा जून रोजी कर्जत भिसेगाव आगारामध्ये पाच नवीन एस टी बसचं आगमन. नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात रायगड टुडे मराठी. आज दिनांक चौदा जून रोजी सकाळी अकरा वाजता नवीन आलेल्या पाच एस टी बसेसचा लोकार्पण सोहळा कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते संपन्न करण्यात आला. या लोकार्पण सोहळ्याच्या प्रसंगी बोलताना आमदार थोरवे म्हणाले, एस टी ही केवळ प्रवासाची सुविधा नसून ती सर्वसामान्य माणसाच्या दैनंदिन जीवनाशी घट्ट जोडली गेलेली आहे. शेतकरी, विद्यार्थी, महिला, वयोवृद्ध, कामगार आणि वारकरी यांच्यासाठी एस टी ही जीवनरेषा बनलेली आहे, असे उद्गार या प्रसंगी बोलताना आमदार महेंद्र थोरवे यांनी काढले. नवीन आलेल्या या पाच बस कर्जत, पनवेल, खोपोली, शहापूर, वाशी, तुळजापूर या परिसरात नियमितपणे धावणार आहेत. यामुळे प्रवाशांना अधिक विश्वासार्ह व नियमित सेवा मिळणार आहे. या उपक्रमात एस टी महामंडळाचे अध्यक्ष भरतशेठ गोगावले आणि परिवहन मंत्री नामदार प्रतापराव सरनाईक यांचे विशेष सहकार्य लाभल्याचे आमदार महेंद्र थोरवे यांनी नमूद केले. मी लहानपणापासून कर्जतचा एस टी स्टँड पाहतो, मात्र आजही त्याचं स्वरूप तसंच आहे. या आगाराचे नूतनीकरण करून आधुनिक रूप देण्यासाठी आवश्यक ते प्रयत्न केले जातील. कर्मचाऱ्यांसाठी दोन नवीन स्वच्छतागृहे तात्काळ बांधण्यात येतील आणि आगाराच्या विकासासाठी शासनाकडून निधी मंजूर करून अंदाजपत्रक तयार करण्यात येईल, असे आमदार थोरवे यांनी या प्रसंगी बोलताना स्पष्ट केले. समारंभात विभाग नियंत्रक श्री दीपक घोडे, आगार व्यवस्थापक देवानंद मोरे, वाहतूक निरीक्षक दीपक देशमुख, सहाय्यक निरीक्षक महादेव पालवे, लेखाधिकारी अंकुश राठोड, अभिषेक सुर्वे, रोहित विचारे यांच्यासह विविध अधिकारी उपस्थित होते.
तर मी आजच्याच दिवशी गेल्या वर्षी विद्यार्थी गुणगौरव सोहळा तुम्ही ठेवला होता रॉयल गार्डनला आणि त्यावेळेस मी आमदार साहेबांवरती एक कविता केली होती की आमदार साहेब म्हणजे कर्जत तालुक्याचे शिल्पकार आहे. मग आपण बघितलं धर्माधिकारी प्रवेशद्वार असेल, विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा माझ्या शंभूराजाचं दिमाखात उभं असलेलं स्मारक असेल, या सगळ्यांवरून आपल्याला कर्जत तालुक्याचे शिल्पकार हे शीर्षक का दिलं हे लक्षात आलं असेल आणि आज याचं उदाहरण आपल्याला समोर बघायला मिळतंय.
आणि खऱ्या अर्थाने ज्या लालपरीने, ज्या एस टी महामंडळाने अगदी गावाखेड्यापासून ते शहरापर्यंतचा प्रवास सुखकर केला, ज्या लालपरीच्या लाल रंगामध्ये प्रवाशांचं आपुलकीचं असं नातं जडलं गेलं होतं आणि ज्या लालपरीच्या चाकावरती गावाखेड्यापासून शहरापर्यंतची अनेक प्रवाशांची जी मनं जुळली गेली, ती मनं या लालपरीच्या माध्यमातून जुळली गेली. आणि आमदार साहेब, तुम्ही माझा पण कधीतरी कॉलेजला जाताना एस टीच्या माध्यमातून प्रवास होतो, कधी मला लवकर यायचं असेल, कधी जायचं असेल तर याच एस टी आम्हाला कामाला येतात, अगदी गावाखेड्यांमधल्या लोकांसाठी कामाला येणार आहे. खरंच तुमचं खूप खूप कौतुक करते. आणि जे वाहक आणि चालक असतात, जे आपल्या समर्पणातून एस टी महामंडळाचा प्रवाशांना सुखरूप नेण्याचं कार्य करतात, त्या सगळ्या वाहक आणि चालकांना देखील खूप खूप शुभेच्छा देते. आणि हा जो सोहळा पार पडलाय त्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा देते. आमदार साहेबांचं कौतुक करते.